नीटचा निकालामुळं आमच्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेशच मिळणार नाही.
कसं काय असणार आहे कार्यक्रमाचा दिवसभराचा, कुठल्या प्राधान्याने गोष्टी आहेत?
नाही, काय झालं की आचारसंहितेमुळे बरेच विषय जे आता प्रलंबित होते, आता पुन्हा 2-3 महिन्यांनी पुन्हा आचारसंहिता विधानसभेची लागणार आहे. त्यामुळे लोक आपापल्या कामासाठी भरपूर आलेले आहेत. व्हिजिटरना भेटणं, आपलं कार्यालयीन कामकाज करणं आणि जे आमचं उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्याचं काम आम्ही करू.
सर, गेले काही दिवस एक राज्यामध्ये आणि संपूर्ण देशभर नीटचा मुद्दा खूप चर्चेला जातोय, विद्यार्थ्यांना त्रास होतोय. आपल्याला एक अहवाल सादर करायचा होता, त्याचं नेमकं काय झालं, कुठपर्यंत आलंय?
नाही, अहवाल नाही. काय झालं की एकंदरीत नीटच्या ज्या परीक्षा झाल्या त्यामध्ये मी त्या दिवशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याचं हे निदर्शनास आलेलं आहे. आता नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी आहे की जी ही परीक्षा घेते, त्यांनी आपलं योग्य असं सांगितलेलं आहे की बाबा आम्ही हे जे मार्क्स दिलेले आहेत ते योग्य पद्धतीने दिलेले आहेत, अशा प्रकारचा एक अहवाल त्यांनी दिलेला आहे. आता UPSCचे माजी अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा एक समिती नियुक्त करून याची चौकशी सुरू झालेली आहे. परंतु सकृत दर्शनी हे असं लक्षात येते की हे सगळं चुकीचं झालेलं आहे. आता एका केंद्रावर अनेक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी म्हणजे 720 पैकी 720 मार्क्स मिळणं, त्यानंतर अनेक वर्षात एक किंवा दोन विद्यार्थ्यांना हे मार्क मिळालेले आहेत. एकाच केंद्रावर 67 विद्यार्थ्यांना एक 2-3 केंद्रावर हे मार्क्स मिळणं आणि जवळजवळ 1600 ते 1700 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देणं आणि ग्रेस मार्क देण्याची कारणं त्यांनी जी सांगितलेली आहेत ती न पटणारी आहेत. यामुळं आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागानं याची गंभीर दखल घेतली, कारण हा नीटचा निकालामुळं आमच्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेशच मिळणार नाही. आणि मग या बाबतीत आम्ही तात्काळ कळवण्यात आलेला आहे NMCला की बाई प्रवेश प्रक्रिया तूर्त थांबवा. हा नीटचा जो आता घोळ चालू आहे हा संपल्याशिवाय या प्रवेश प्रक्रिया सुरू करू नका, नाहीतर विद्यार्थ्यावर फार मोठा अन्याय होणार आहे. आता त्याची चौकशी करणं, नव्यानं परीक्षा घेणं किंवा या परीक्षेत जे मार्क दिलेले आहेत ते काय करणं, याबद्दल सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा एक याचिका झालेली आहे. मला वाटतं सर्वोच्च न्यायालयामध्ये काय निर्णय होतोय ते आपल्याला पाहावं लागेल आणि त्यानंतरच शासनानं निर्णय घ्यावा लागेल. कारण शासनानं आता ऑलरेडी कळवलेलं आहे की प्रवेश प्रक्रिया तोपर्यंत थांबवा.
पण सर, साधारण अंदाजित, मला माहिती आहे की हे कठीण आहे सांगणं, पण तरी अंदाजित तुम्हाला काय वाटतं, कारण किती कालावधी लागू शकतो?
नाही, मला वाटतं सर्वोच्च न्यायालय एकंदरीत ही सगळी परिस्थिती बघता हे लवकरात लवकर निर्णय देईल असं वाटतंय.
त्याचबरोबर आता एक वर्षाच्या कालावधीनंतर जवळपास मोहन भागवत यांनी म्हटलं की मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित होणं गरजेचं आहे आणि त्याकडे लक्ष द्यावं. कशा रीतीने बघता?
नाही, ठीक आहे ना. एखाद्या राज्यामध्ये असा अनेक दिवस असंतोष असणं बरं नाही. मोहन भागवत साहेबांनी याबद्दलचं केल्यामुळं मला वाटतं केंद्र सरकार अतिशय गंभीरतेनं त्यामध्ये लक्ष घालेल असं वाटतंय.
राज ठाकरे यांना शपथविधीसाठी निमंत्रण नसल्यामुळे कुठेतरी नाराजी जी आहे ती पक्षात दिसून येत आहे.
मला ते केंद्रीय पातळीवर आम्हाला काय त्याची माहिती नाही.
सर, विस्तार लवकरच होईल असं अजितदादा म्हणालेले आहेत.
असं
नाही, अजितदादा पण म्हणाले,
तुमच्याप्रमाणे मी वाचलं.
पण मग राष्ट्रवादीच्या किती लोकांना?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.